नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर असं सकाळचं छान असं मस्त वातावरण झालेलं आहे. इकडं माझी देवपूजा वगैरे झालेलं आहे. तर आज बघा अगदी छोटी छोटी दोनच फुलं भेटली होती असं बघा. आणि ह्यांना जायचं आहे ना आज मारुतीला, तर शनिवार ह्यांचा उपवास असतो. तर बघा ह्यांच्यासाठी असं देवाला जायच्यासाठी ना असं सगळं अगरबत्ती आणि बघा दोनच फुलं, चार फुलं भेटलेली ना, दोन देवाला ठेवली आणि दोन तिकडं मारुतीला मारुतीला याच्यामध्ये अष्टीगंध आणि इकडं थोडीशी साखर. तर आज ना ह्यांना नारळ न्यायचा होता फोडायला, तर म्हणलं न्या. आणि इकडं बघा असं तेल देवाचा दिवा लावण्यासाठी. तर असं बघा. आणि माऊली बाळाचं पण ना आंघोळ वगैरे झाली, आता आवर आवरतंय सगळं. तर माऊली पण जातो ना मारुतीला. हाय का हाय कर ना बाळा. आणि असं बघा उंबरट्याचं वगैरे पूजन करून घेतलं. आणि अक्षताला शाळेत जायचं आहे ना, तर सकाळी सकाळी अशी बाट बॉटल भरून घेतली. इकडं पण असंच पूजन करून घेतलं. तर बघा अशी मस्त तुळशीची पूजा करून घेतली. अगदी पावसामुळे खूप छान असं तुळस झालेली बघा. आत्याने आज सकाळी सकाळी तुळस धुवून काढली. असं मस्त सकाळचं वातावरण आहे ना. तर म्हणलं चला आज खिचडी बनवूया. आणि बघा तसं माऊलीला पण ना बघ खूप खूप खिचडी आवडते आणि अक्षताला पण. इकडं असं मी दोन चार मिरच्या चिरून घेतल्यात. आणि शाबू बघा आता सकाळी भिजत नाही ना, तर मी रात्रीच भिजत घातला होता. आणि असं हे बटाटं बघा असं भाजायला लागलं ना, त्यामध्ये मीठ टाकलं ना तर खरंच खूप छान बटाटा भाजतं आणि चिटकत वगैरे नाही काही खाई खाली. आणि खरंच बरं का असं बघा अशा पद्धतीनं मीठ टाकलं ना बटाट्यामध्ये तर खरंच बटाटा अजिबात खाली चिटकत नाही. तर अशी बघा अशी पद्धत आहे माझी. आणि बरेच जण बटाटे तळून पण घेतात. असं बघा खूप छान असं मस्त भाजतंय ना, माझी अशी पद्धत आहे. झालं एकदाच आपलं मस्त असं शाबू. तर एक दोन तीन मिनटं परतून घेतलं ना खरंच खूप छान शाबू होतो. खाली एकदाच आपली मस्त असा साबुदाणा खिचडी बनवून आणि इकडं सोबत दही तोंडी लावण्यासाठी. तर या सगळे फराळ करायला असं झालंय ना, एवढंसं ऊन पडलंय बघा. अक्षरशः सकाळी दहा वाजल्यापासून ना असं भरपूर असं ऊन पडलेलं आहे. आणि बघा सकाळी जी गवताला गेलेला दहा आठ दिवसाचा ब्रेक घेऊन ना आज गवताला गेलेली ना, तर बघा असं एवढं असं गवत आणलंय. आणि मी गवत घेऊन आल्यानंतर बघा परत बापूंनी पण गवत आणलं, एवढं असं मोठं वजन आणलं गवताचं. आणि मी पण इकडं आणलेलं ठेवलंय. तर आता सध्या बघा पावसाचं कधी वातावरण होते आणि कधी ऊन पडते का असं पण काय सांगताच येत नाही ना. तर म्हणलं चला शिल्लक आणून ठेवूया. तर अक्षरशः बघा सकाळी दहा वाजता गवताला गेलेली ना, तर मला घरी यायला एक वाजली, एवढंच वेळ लागला. आणि भरपूर असं लांब जावं लागते ना, दोन ते दोन दीड दोन किलोमीटर अंतरावर जावं लागते, बरंच लांब जावं लागते ना. असं सकाळची शाळा आहे ना, अक्षता माऊली आले तर शाळेतनं तर बाहेर गेलेत अभ्यास करायला.
एवढं ऊन झाले ना, असं कडक एवढंच ऊन उन्हाचं वातावरण झाले. तर बघा शेळी आपली दमून थकून ना खाली बसलेली आणि इकडं पिल्लांचं चाललंय खायचं गवत. असं वातावरण झालेलं आहे दुपारचं. आता वाजलेत ना दुपारचे दीड दोन दोन वाजले असतील. परत एकदा असं ऑनलाईन काहीतरी मागवलं तर काय आहे ते सांगते. तर बघा असं खूप छान असं मस्त घड्याळ मागवलेलं आहे. तर बघा आम्ही दुकानात बघायला गेलतो ना त्यावेळेस आम्हाला असं घड्याळ भेटलं नव्हतं आणि बरेच दोन चार दुकानं भेटलं फिरलो होतो ना तर भेटलं नव्हतं. तर बघा काहीतरी काही नाही काही काही प्रॉब्लेम येतच होता आणि ते जसं की आमच्या रेंजमध्ये नसायचं की परत दुसरं काहीतरी असायचं, वेगळं असायचं, आम्हाला जे पाहिजे ते भेटत नसायचं. असं बघा एक चार पाच दुकानं प फिरून आलो तर भेटलंच नाही. तर बघा शिवाय शेवटी ना ह्यांनी ऑनलाईन असं मागवलं तर खरंच खूप छान घड्याळ आलेलं आहे आणि जसं पाहिजे ना तसंच आलेलं आहे. आणि बघा ते हे बघण्यासाठी ना सगळेजण आतुरतेनं ना वाट बघत बसले होते आणि बघा माझ्यासमोर ना सगळेजण असं बसले होते घड्याळ बघण्यासाठी. आणि असं माऊली तर बघा इतकं हरकून गेला होता ना, त्याला माहीत नव्हतं ह्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. तर म्हणलं चला ओपन करूया. तर इकडं साईडला आत्या पण बसल्या होत्या, सगळे पाच सात जण असं सगळे बसले होते. तर ह्याच्यामध्ये काय आले पार्सल असं बघण्यासाठी आणि म्हणलं चला सगळ्या देखत ना असं ओपन करून दाखवूया. तर खरंच खूप छान घड्याळ आले. आणि असं हे बघा मला माहीत नाही ह्याची प्राईस किती आहे, तर असेल बघा किती आहे असं माहीत नाही, पण बघू ह्यांनी केलेले ऑर्डर तर असेल दोन तीनशे रुपये असंच काहीतरी असणार आहे. तर ह्याच्या पलीकडं काय असणार आहे तेव्हा. तर असं खरंच खूप छान असं घड्याळ आलेलं आहे. कोणाच्या घरात असं घड्याळ नाही तर तर बघा चला मला वाटलं की घड्याळ एक असायला पाहिजे घरात म्हणून ना, तर परत ह्यांनी एक घड्याळ एक ऑनलाईन मागवलं. तर बघा दुकानात बरेच दुकानं आम्ही बघितले होते ना, तर आम्हाला पसंतच पडलं नव्हतं. तर बघा अख्खं दोन ते तीन तास आम्हाला लागलं होतं. गेल्या वेळेस आम्ही अकलूजला गेलो ना, भरपूर सारे दुकानं फिरलो होतो, पण तिथं काही घड्याळ आम्हाला आवडलंच नाही. पर परत हे असंच घड्याळ घ्यायचं होतं पर आणि बरेच त्याची रेंज होती ना, तर नाही घेतलं आम्ही. तर म्हणलं चला असंच एखादं ऑनलाईन परत मागवूया. तर ह्यांनी खरंच असं ऑनलाईन घड्याळ मागवलं, तर खरंच खूप छान घड्याळ आलेलं आहे. ना मी आळूच्या वड्या बनवलेल्या बरं का, तर खरंच खूप छान वड्या झाल्या होत्या. तर परत एकदा बघा अक्षूने आपल्या वडा आळूची पानं आणलेत आमच्या शेजारच्या इथं ना, असं बघा छान छान छोटी छोटी ना आळूची पानं आहेत. तर परत एकदा वडी खायची काय, आणि
हा, आणि पुदिना पण आणलाय.
आणि पुदिना पण आणलेला आहे.
थांबा पाच मिनिटं.
आणि हे बघा असं छान असं पुदिना पण आणलेला आहे. तर पुदिनाचं काय बनवायचं आहे?
पाच
तर बघा दोन दिवस झाले अक्षता आणि माऊली ना नादावल्यात पाणीपुरी खायला, तर म्हणलं चला आज बनवूया. तर बघा परत एकदा असं. आणि हे बघा असं पानं आणायला गेल्यावर ना असं शे तिथं शेजारच्या तिथं असं गुलाबाची झाडं होती ना, तर बघा दोन फुलं आणलेत अक्षतानी. तर खरंच खूप छान असं गुलाबाची झाड आहेत ना तिथं, आणि त्याची पण फुलं पण खरंच खूप छान आहेत. कोणासाठी आणलेत?
तुझ्यासाठी.
<laughs> तर खरंच मला खूप आवडतात ना. तर बघा असं अक्षताने आपल्या गुलाबाची दोन फुलं आणलेत. आणि आज सुट्टी आहे बघा शनिवार, तर असं माऊलीचा इतका खोडे आणि इतका आगाऊपणा आहे ना सकाळपासून, तर अजिबात घरी नाही. तर बघा आज बापू नाहीत ना घरी, तर त्याचा अभ्यास काय नाही, तर ज्यावेळेस बापू घरी त्यांना त्यावेळेस त्या अभ्यासाला बसतो. तर चला लवकरच स्वयंपाक बनवायला घेऊया. तर आज माऊलीच्या पप्पांचा पण उपवास आहे ना शनिवार. तर अगदी छोटे छोटे असं छान छान पानं आणलेत बघा. तर खरंच आमच्या घरात ना सगळ्यांना आळूची पानं वड्या आवडतात ना, तर जसं की दररोज बनवले ना तरी पण कंटाळा येणार नाही गप ना. जसं की दररोज बनवलं ना तरी पण तसं कंटाळा यायचं नाही आळूच्या वडीचा. तर असं बघा
मम्मी तू लावलंच फूल खूप छान दिसतंय फूल.
खरंच काय खरंच बघा अक्षताने एवढ्या मेहनतीने आणलं ना, तर म्हणलं चला खरंच लावूया.
हो.
तर बघा अक्षताने पण आज लय हट्ट केला होता, तर खरंच मग मी तुझ्यासाठी आणले लाव. आणि बघा मग अशी मी येणी घातली ना त्यावेळेस म्हणलं चला लावूया, आणि खरंच लावले तर खूप छान वाटायला लागले. आणि मग अशा आत्यांनी पण बघितले ना मी फुल लावले, तर आत्या पण म्हणत होत्या, आत्या अगं खरंच छान दिसायला लागले, तर खरंच खूप छान वाटायला लागले. तर बघा दुपारपासून ना असं नुसतं असं दुपारपासून नुसतं असं शिंका शिंका, तर बघा सर्दीचा ॲलर्जी असल्यामुळे ना मला बापरे इतक्या शिंका दुपारपासून ना शिंकाच बंद नाही. तर बघा आता ना असं गरम गरम ना आलं वगैरे टाकून असं मस्त कडकडीत चहा बनवलाय. तर या सगळे चहा प्यायला.
या सगळे चहा प्यायला.
खरंच अक्षताचा इतका हट्ट होता ना, तर खरंच अक्षताने भरपूर हट्ट केला होता, तर खरंच मला फुल लावायला लागलं. आणि फुल बघा खरंच छान वाटतात आणि खरंच मला गुलाबाचे फुलं ना भरपूर असे आवडतात. आणि चला आवरली सगळी घरातली कामं वगैरे, आणि अजून बाहेरचं वगैरे शेळ्यांचं वगैरे झाडाचं ना तसंच राहिलेलं आहे. तर म्हणलं चला गिरण चालू करूया आणि परत झाडून पण काढता येईल आणि गिरण पण चालू, दोन्ही पण कामं ना संगच होतील. आणि केले एकदाची गिरण चालू, परत संध्याकाळच्याला बघा भरपूर कधी कधी दळणं येतात ना, लय लोड होतो. आणि मग स्वयंपाकाचा गोंधळ आणि दळणाचा गोंधळ ना, दळणं दळायचे तर ते सगळं संगत चालू असतंय. म्हणलं चला गिरण चालू केली आणि इकडे घेतलं शेळ्यांचं झाडून वगैरे काढायला. तर बघा सकाळी आणि संध्याकाळी ना असं दोन टाईम झाडावंच लागतं. तर बघा सगळं गवत वगैरे ना सगळं इसकटलेलं असतं ओट्यावरती, समजा राडा आणि सगळा पसाराच पसारा झालेला असतो. तर म्हणलं चला गिरण पण चालू आणि का झाडणं वगैरे ते पण चालू, परत अजून संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे अजून करायचा आहे. तर बघू चला पटापट एक एक काम असं करून ना करावंच लागतं. संध्याकाळचं चार वाजले ना दळणं दळायचं आणि स्वयंपाकाचं हेच. आठ वाजत आलेत ना, तर बघा आत्ताशी ह्यांनी आलेत आणि आता मी गिरण बंद केलेले. तर अजून मी ह्यांना ना चहा वगैरे काहीच बनवला नाही. मग अशी बघा घड्याळ आलेलं आलेलं ना, तर सेल वगैरे टाकून एकदाचं केलं चालू.
बघा. आणि आता बघा इकडं दिवाबत्ती वगैरे झालेली माझी मगाशीच. तर मगाशी मला व्हिडिओ शूट करायला वेळ नव्हता ना, तर बाहेर दळणं होती आणि बरेचसे दोन तीन दळणं आले होते ना, तर म्हणलं चला मगाशी मी मगाशी ना दूध गरम करायला ठेवलं. तर अगदी खूप छान असं दूध तापलेलं आहे आपलं, मस्त असं दूध तापलेलं आहे. चला ह्यांच्यासाठी अजून चहा बनवायचा आहे. तो बनवायचं म्हणलं ना तर असं बघा लाल जरा छान असं दूध तापलं पाहिजे आणि अशी साय लागते बरं का तूप बनवायला. चला परत एकदा घेतला स्वयंपाक बनवायला. अक्षरशः आठ वाजत आले होते ना, तर असं एकच दोडका होता, तर ह्यांच्यासाठी म्हणलं चला पातळ भाजी बनवूया दोडक्याची. असं बघा दोडका चिरून वगैरे घेतला, इकडे थोडंसं कोथिंबीर लसूण घेतलं. आणि बापरे लसूण बघा भरपूर असा लसूण लागतो मला प्रत्येक भाजीला ना, लसूण भरपूर असा लागतो. आणि मी अगोदरच लसूण होता माझ्याकडं, मी अगोदरच शिल्लक सोलून ठेवला होता फ्रीजमध्ये. आणि असं बघा खोबरं घेतलं थोडंसं. आणि हे बघा वड्याचं वड्याचं सारण बनवायचं ते सॉरी वड्याचं वाटण बनवण्यासाठी ना असं हिरवी मिरची, जिरी, ओवा आणि मीठ आणि खोबरं, लसूण, कोथिंबीर एवढंसं घालते ना मी, तर ते सुद्धा घेतलेलं. तर इकडं बघा थोडीशी धन पावडर, थोडंसं सुहाना मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं घरगुती काळा मसाला, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर बघा असं मला आज भरलं दोडकं बनवायचं होता दोडका आणि तिखट बनवायचा होता. तर असं बघा एकच दोडका होता ह्यांच्यासाठी बनवायचा होता ना, तर सगळं मसाले मी मिक्स करून घेतले. आणि ते जे वाटण होते ना ते पण असं साईडला बारीक करून घेतलं मिक्सरला. असं मस्त थोडंसं तेल ओतून बघा तळून घेतलं. असं दोडक्यामध्ये ना सगळंच ते वाटण केलं होतं ना ते सगळं मग ते सगळं भरून घेतलं. आणि आता चला मस्त असं तेलामध्ये ना असं मस्त फ्राय करून घेऊया. आणि बघा जास्त पण तेलामध्ये तळलं ना असं ते बघा तळसल्यासारखं होतं आणि लवकर तर शिजत नाही. तर मी लगेच एकच मिनटं अगदी परतून घेतलं आणि लगेचच बघा पाणी ओतलं. तर असं बघा सगळं पीठ मळून झाल्यानंतर ना असं मस्त एक एक पानाला ना मी सगळं ते बेसन ना सगळं पसरवून घेतलं. आणि इकडं चला मस्त असं टमटमीत आपल्या भाकरी बनवायला लागले, चालू केल्या लगेच. असं इतका गोंधळ आणि इतका उशीर होतो ना, तर बघा आज अक्षदाने मला थोडीशी का होईना मदत केली. असं मस्त चमचमीत झणझणीत आपल्या दोडक्याची भाजी झाली. आणि इकडं असं ज्वारीच्या भाकरी आणि शेपूची भाजी मी अगोदरच बनवली होती ना, तर असं इकडं शेपूची भाजी आणि असं द चमचमीत झणझणीत दोडक्याची भाजी. आणि सोबत ना आळूच्या वडी. असं आळूच्या वडी बघा दररोज जर असेल ना तर अजिबात कंटाळत नाही ती कोणीसुद्धा. तर असं मस्त कुरकुरीत असं छान खूप छान होते कुरकुरीत तळून घेतल्यानंतर ना. तर मी जास्त करून बघा असं तळूनच घेते आणि कधी कधी वाफलून घ्यायचं म्हणलं, कधी कधी वाफेवरती वाफलून घेते. आणि असं बघा सगळ्यांचं स्वयंपाक झाल्यानंतर ना असं सगळ्यांचं आमचं ना मिळून चाललंय जेवायचं. तर बघा जेवण करत असताना इतका माऊलीची मस्ती चालू असती ना, बापरे काही काही म्हणत असतो माऊली. आणि बघा असं कसं मस्ती करत असतो. आणि अक्षताचं त्याचं इतकं असं मस्ती चाललेली असते ना संध्याकाळच्या जेवणात.
तर सगळं जेवण वगैरे आवरलं ना तर अक्षरशः मला पा साडे दहा वाजले होत्या सगळं जेवण व्हायला. आणि एवढी अशी भांडी पडली होती ना तर मी घरातलं पसारा आवरसर बघा अक्षता कशी भांडी घासायला बसली येऊन. तर मला कामाला ना थोडं का होईना मदत करते, उशीर झाल्यानंतर ना थोडं का होईना म्हणली. आणि माझं आवरते ना तोपर्यंत ते आतलं मी आवरत होते ना सगळा पसारा वगैरे झाडून वगैरे, तर तिनं मला थोडंसं भांडी घासायला बसली. तर चला माझी कामं झाली ना परत मी एकदा भांडी घासायला बसली. आणि इकडं म्हणलं तर असं शेळ्या वगैरे मला अजून इथं बांधायच्या होत्या. आणि बघा परत एवढा उशीर झाला आहे ना तर मला आत्या सोबत येऊन बसल्या होत्या इथं खुर्चीवरती. अक्षरशः मला अकरा सव्वा अकरा वाजल्या एवढं सगळं काम करायला. अशी दळणं असली ना संध्याकाळची तर भरपूर असा उशीर होतो आणि स्वयंपाक बनवता पण येत नाही. आणि इकडं बघा फॅन लावून ना असं इकडं माऊली झोपल्या.